शेतकरी मित्रांनो, आंबिया बहार घेत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे थंडी सुरू असताना याला बहार येतो आणि फुलांपासून फळ सेटिंग होताना तापमान वाढलेले दिसते. म्हणजे एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूमध्ये याचे ट्रान्सफर होते. आता सध्या आपण पाहत आहोत की ज्या फुलांद्वारे छोटे छोटे ज्वारीच्या आकाराचे दाणे फळ म्हणून सेट झाले, त्यातील काही पिवळे होऊन त्यांची गळण होत आहे. आता दिवसाचे तापमान दिवसेंदिवस वाढणार आहे, मग या सेटिंग झालेल्या फळांची गळण आपण कशी थांबवू शकू किंवा काय नियोजन आपण करू शकतो हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाला किंवा झाडाला जेव्हा बहार येतो तेव्हा त्याला हजारोंच्या संख्येने फुलं लागतात. त्यातील बरेचसे गळूनही जातात. त्यानंतर काहींचे रूपांतर फळात झाल्यानंतर पाण्याच्या कमी जास्त नियोजनामुळे किंवा वातावरणातील तापमानामुळे व झाडाच्या ताकदीप्रमाणे काही फळं राहतात व काही गळून पडतात. अशा वेळेस गळ रोखण्यासाठी आपण काही सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करतो. त्यात सर्वप्रथम बोरॉन हे नाव आठवते. फुलांमध्ये योग्य प्रकारे परागीकरण पॉलिनेशन होण्यासाठी बोरॉन मदत करते. त्यामुळे फळगळण कमी होऊन फळधारणा लवकर होते. बोरॉन पेशीभित्तीच्या मजबूतीसाठी मदत करतो, त्यामुळे फळ टिकून राहते. तर यापूर्वीच्या फवारणीत जर आपण बोरॉन दिलं नसेल किंवा बोरॉन देऊन पंधरा वीस दिवस झालेले असेल तर आता फळगळतीसाठी प्रति एक लिटर पाण्याला एक ग्रॅम प्रमाणे बोरॉन द्यावे. त्याचप्रमाणे झिंक सल्फेट हेही आपल्याला द्यायचे आहे. झाडामधील ऑक्सिन हार्मोनची निर्मिती वाढवून फळगळ रोखण्यास झिंक सल्फेटची मदत होते. याचेही प्रमाण एक लिटर पाण्यात एक ग्रॅम याप्रमाणे घ्यावे. यामुळे झाडांची रोगप्रतिकार शक्ती वाढते. यासोबत फेरस सल्फेट हे देखील याप्रमाणे आपल्याला घ्यावायचे आहे किंवा याऐवजी कोणत्याही कंपनीचे अमिनो ॲसिड आणि त्यासोबत मॅग्नेशियम किंवा amino acid plus gibberellic acid शंभर लिटर पाण्याला एक ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे आहे. मॅग्नेशियम मी याकरिता सांगत आहे कारण की सध्या तापमान वाढत आहे, नत्र आपण जमिनीतून दिले आहे, त्यामुळे आता ऊन सहन करण्यासाठी व फांद्या व फळ यांच्यात हिरवेपणा ठेवण्यासाठी मॅग्नेशियमची आवश्यकता असते. किंवा जिब्रेलिक हेही आपण घेऊ शकतो. जिब्रेलिक यापूर्वी वापरले असल्यास प्लॅनोफिक्स याचीही फवारणी घेतल्यास चालेल. वीस लिटरला पाच एम एल किंवा दोनशे लिटरला पन्नास एम एल याप्रमाणे फवारणी करावी. यानंतर फळगळ होण्यास मोठे कारण म्हणजे किडींचा प्रादुर्भाव. रसशोषण करणाऱ्या या किडींकरिता नीम अर्कची फवारणी पंधराशे पी पी एममधील एक लिटर पाण्याला एक मिली किंवा दीड मिली प्रमाणे फवारणी करावी.
किंवा thiamethoxam twenty five percent W G फॉर्ममध्ये असलेले कोणत्याही कंपनीचे घ्यावे. सध्या पानांवर काळे ठिपके आपल्याला दिसतात किंवा इतर रसशोषण करणाऱ्या किडींच्यासाठी थायमेथॉक्झॅम हे उपयुक्त आहे किंवा यासोबत इमिडाक्लोप्राइड याचीही फवारणी आपण घेऊ शकतो. यानंतर संत्रा बागेत नैसर्गिक नियोजनही आपल्याला करायचे आहेत. त्यात फळमाशींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून फळमाशींच्या नरांना आकर्षित करण्यासाठी फळमाशी सापळे एकरी दहा याप्रमाणे लावायचे आहेत. फळमाशींचे जीवनचक्र रोखण्यास हे एक उत्तम उपाय आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फळ गळण्याची कारणे ज्यामध्ये नैसर्गिक वातावरण, तापमान, झाडाची ताकद, त्यानुसार अन्नद्रव्य व पोषण आणि रसशोषण करणाऱ्या किडींच्या प्रादुर्भावावर नियोजन करून आपल्याला फळगळ थांबविण्याचे प्रयत्न करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.